badlapur मध्ये सोसायटीच्या आवारात आलेल्या एका 4 महिन्यांच्या कुत्र्याच्या पिल्लाला वॉचमननं अमानुष मारहाण केली. या मारहाणीत या पिल्लाचा मृत्यू झालाय. या प्रकरणी badlapur पूर्व पोलीस ठाण्यात वॉचमन विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. badlapur पूर्वेच्या शिरगाव परिसरात ठाणेकर हिलक्रेस्ट नावाची सोसायटी आहे. या सोसायटीत 24 मे रोजी एका भटक्या कुत्र्याच्या 4 महिन्यांच्या पिल्लाला वॉचमननं काठीनं अमानुष मारहाण केली. 25 मे रोजी वॉचमन या पिल्लाला पोत्यात भरत असल्याचं पाहून एका रहिवाशानं या पिल्लाला उचलून बाहेर नेलं. यावेळी त्याला दुखापत झाल्याचं निदर्शनास आल्यानं त्यानं या पिल्लाला प्राण्यांच्या डॉक्टरांकडे नेलं. यावेळी या पिल्लाला बेदम मारहाण झाल्याचं डॉक्टरांनी स्पष्ट केलं. त्याच दिवशी उपचारांदरम्यान या पिल्लाचा मृत्यू झाला. या प्रकरणी सोसायटीतल्या रहिवाशांच्या तक्रारीवरून वॉचमन विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.